नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, टोमॅटो पिकात बॅक्टेरियल ब्लाईट, फळावर येणारे टिपके व दांडा करपा यावर आपल्याला कसं कसे उपाययोजना करायचे आहेत याबद्दल आपण सरांकडनं माहिती घेणारच आहोत. पण त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडल्यास तो शेअर करायला देखील विसरायचं नाही. आदरणीय सरांकडनं आपण पुढील माहिती जाणून घेऊ.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. जसं ऋषिकेश सरांनी सांगितलं की सध्याच्या वातावरणामध्ये टोमॅटो पिकात फुल सेटिंग असेल, त्यानंतर फळावर सेटिंग झालेले प्लॉट असतील, म्हणून व्हिडिओचा विषय असा आहे की सध्याच्या वातावरणामध्ये सगळ्याच विभागांमध्ये टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना जे अडचणी येत आहेत, बॅक्टेरियल ब्लाईट, फळावर येणारे टिपके, दांडा करपा, फलां फुलांचं ड्रॉपिंग होणं आणि पानं खराब होऊन प्लॉट लवकरात लवकर चालू व्हायच्या अगोदर संपुष्टात येणं, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, जो प्लॉट तुम्ही बघताय त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हिरामण रामकृष्ण आव्हाड, मुक्काम पोस्ट दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव बावीस छत्तीस एकवीस एकतीस.
नव्याण्णव बावीस छत्तीस एकवीस एकतीस three one two one three one लास्टला.
एकतीस.
एक प्रश्न तुम्हाला मी विचारणार आहे. पाठीमागं म्हणजे बांधणीच्या अगोदर एकदा मी व्हिजिट केली होती.
हो,
आता काही शेतकरी यूट्यूब बघत असताना सर आमच्याकडे काय व्हिजिट होत नाही, पण ज्या ज्या रूटला गेल्यानंतर त्या पद्धतीत जे शेतकरी चांगल्या पद्धतीने काम करतात, आलेलं वेळापत्रक शंभर टक्के फॉलो करतात, त्या शेतकऱ्यांकडे व्हिजिट देण्यासाठी माझा जीव शंभर टक्के असतो आणि मी तिथं जातोच. कितीही उशीर झाला, काही झालं तरी शब्द दिल्याप्रमाणे मी त्या ठिकाणी जातो. हा भाग वेगळा झाला. तुम्हाला विचारण्याचा प्रश्न एक महत्त्वाचा आहे की एवढा पाऊस होता लागवडीपासून, अजूनही पाऊस सातत्याने सुरू आहे. एकंदरीत तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन काय फायदा झाला, कधीपासून घेत होतात?
मी गेल्या वर्षीपासून डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतलं होतं, औंधा पण घेतलं, त्याचा फायदा एकदम चांगला आहे, मला रिझल्ट वाटला.
एक थोडंसं स्पष्टीकरण जर दिलं तर मला बरं वाटेल, इतर शेतकऱ्यांनाही बरं वाटेल. म्हणजे नेमकं का घेता शेड्यूल आणि त्याचा काय फायदा होतो तुम्हाला?
फायदा असाच आहे बाबा, त्याचा तुम्ही शेड्यूल देतात ना, ते वेळेवर काम होतं.
अजून काय फायदा होतो?
स्प्रे
तुम्हाला काय फायदा झाला?
आम्हाला फायदा, रिझल्ट चांगला औषधाचा. अं, जा आपले तांबाट्याची झाडं पण चांगले झाले, सर्व व्यवस्थित, असं चांगलं पाहिजे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही करत असलेली शेती आणि वेगवेगळे काहीतरी रोज रोज दोन दोन दिवसाला फवारण्या करायच्या, त्या न करता अगदी वेळच्या वेळी जे वेळापत्रक येते त्या फवारण्या केल्या तर प्लॉट आपला चांगला राहतो.
हो. ते फवार चांगला दिसतो. हो हो, नक्की, शंभर टक्के.
नक्की ना? नक्की. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली.
हम्म.
आपल्याला सध्या भेडसावणारा प्रश्न आहे टोमॅटोवर हळूहळू पांढरे डाग दिसतील, त्यानंतर ते डागाचं रूपांतर काळ्या डागामध्ये होईल, म्हणजे त्या ठिकाणी फळावर येणारे टिपके ज्याला आपण म्हणतो. त्याचप्रमाणे जो काही दांडा आहे तिथं ब्लॅक डॉट येणार तुम्हाला, त्याला आपण अँथ्रॉक्स म्हणतो किंवा बऱ्याचशा वेळेस आपण त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव म्हणतो. मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? प्रिव्हेंटिव्हमध्ये कुठलंही काम हे प्रिव्हेंटिव्हमध्ये कसं केलं गेलं पाहिजे, जसंही फुल सेटिंग सुरू होईल त्यावेळेस आपण कोणत्या बुरशीनाशकांचा वापर केला पाहिजे. आणि सातत्याने ढगाळ हवामान आहे, येणारा रिमझिम पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, या पावसामध्ये आपल्याला फवारणी करायला वेळ मिळत नाही, मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? इथं आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन जमिनीतून बुरशीनाशकाच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे, वरतून दोन ते तीन फवारण्या आपण काय केल्या गेल्या पाहिजे. त्यामध्ये जसंही तुमचं फुल सेटिंग किंवा या स्टेजला प्लॉट असेल, फळ सेटिंग व्हायला लागलंय, फळ दिसत नाही, पाल्यामध्ये खाली फळ आहे, पाल्यामध्ये खाली फळ आहे, अशा वेळेस तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून मेरिऑन दोनशे लिटरला ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम, दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय. त्या ठिकाणी बुरशीनाशकचा वापर करत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम, एक किलो कॉपर, पाचशे मिली अल्ट्राबॅक, एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक आणि एक किलो कॉपर हे जमिनीच्या माध्यमातून जर देऊन घेतलं आणि पाच सहा दिवस पाऊस चालू राहिला, फवारणी करायची गरज आली नाही तर पानं कुठल्याही पद्धतीमध्ये झांतो येणार नाही, करपा येणार नाही, डावणी मिल्डू येणार नाही, भुरी येणार नाही, पानं अगदी शाबूत राहण्याची शंभर टक्के मी गॅरंटी त्या ठिकाणी देतो. पण त्यासाठी हे करणं गरजेचं आहे. जसं शेतकऱ्यांनी सांगितलं की जर आपण वेळापत्रक घेतोय ते जर शंभर टक्के फॉलो केलं तर प्लॉटला अडचण येत नाही, केलं तर अडचण येत नाही, नाही केलं तर काय उपयोग.
अजिबात अडचण येत नाही. हो. मग काय आहे तेच पहिले.
आता मी दोन तीन दिवसापासून डॉक्टरकडे जातोय, डॉक्टरने मला सांगितलं की तुम्ही व्हिजिटला जाऊ नका, तुम्ही रेस्ट घ्या.
<laughs> हम्म.
पण मी रेस्ट घेऊ शकत नाही, शेतकरी बांधवांसाठी मला जावं लागतं आणि मग परत दुसऱ्या दिवशी दवाखान्यात जावं लागतं.
गावाला.
पण तुम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना एक सल्ला असा असेल की या वर्षाचं वातावरण आणि हे टोमॅटो पिकासाठी खूप चांगलं वर्ष असणार आहे. आज जरी तुम्हाला वाटत असेल की चारशे पाचशे सहाशे रुपये मार्केट आहे आणि मी सांगितलं होतं की जूनच्या एंडिंग एंडिंगला चार अंकी संख्या होईल, ती व्हायला काही कधी अवधी येईल तो दोन चार दिवसात त्याचा भरोसा नाही. पण आपल्या हातात आपला प्लॉट टिकवून ठेवणं, आपला माल चांगला टिकवून ठेवणं, नाहीतर शंभर जाळ्या तोडायच्या. आज मी सिन्नर तालुक्यात बघितलंय, तुमचं दोडी असेल, दापूर असेल, धुळवड असेल, बऱ्याचशा ठिकाणी मोठी टोमॅटोची शेती होते.
होय.
शंभर कॅरेट तोडायचे आणि साठ कॅरेट टिपक्याचे फेकून द्यायचे आणि चाळीस कॅरेट मार्केटला नेत असताना त्यात दहा नंबरचा दहा कॅरेट दोन नंबरचे न्यायचे आणि हजार आणि बाराशे रुपयांनी पैसे होत नाही.
दोन नंबर. नाही.
शंभर तोडले, नव्वद जर एक क्वालिटीचा माल, एक नंबर क्वालिटीचा नव्वद कॅरेटचा माल जर गेला, हजार नाही चारशे पाचशे रुपयांनी देखील पैसे होतात.
हं. पैसे होतात.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
मग हो, होतात ना, पैसे होतात.
होतात का नाही? त्यासाठी आपल्याला आपलं कष्ट आणि वेळच्या वेळी प्रॉपर काम करणं गरजेचं आहे. मेरियन टचअपचा स्प्रे झाला तुमचं, खालून जमिनीतून ॲप्लिकेशन गेलं एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्यासोबत तुमचं गेलं आहे पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि एक किलो कॉपर. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे एकत्र घेत असताना सिजंटाचं एव्हिसेंट चोवीस ग्रॅम आणि कवच फ्लो चारशे मिली असा एक स्प्रे गेला. परत तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर फुल चांगलं सेटिंग झालेलं दिसेल, कुठलाही बुरशीचा प्रादुर्भाव तुमच्याकडे दिसत नाहीये. फळाची सातत्याने वाढ आपल्याला कशी करून घ्यायची, चांगलं सेटिंग आपल्याला करून घ्यायचंय, त्यासाठी दोनशे लिटरला त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. त्यामध्ये बुरशीनाशक रोको तुम्ही दोनशे ग्रॅम वापरू शकता. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुमचा प्लॉट बऱ्यापैकी चांगला सेटिंग झालेला असेल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. सूर्यप्रकाश मिळतोय, थोडंफार ढगाळ आहे, सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना दोनशे लिटरला ॲमिस्टार ऑप्टी दोनशे मिली किंवा एकरी दोनशे मिली असा स्प्रे केला तरी चालेल. आणि त्याच दरम्यान तीन चार दिवसानंतर तुम्हाला एक स्लरी द्यायची, फळाची किपिंग क्वालिटी, फळाचं वजन चांगलं राहिलं पाहिजे, फळाचा एकसारखा रंग मिळाला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे चार ते पाच किलो गूळ. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घेत असताना ॲमिस्टार ऑप्टीचा स्प्रे झाला, स्लरी दिली, पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा स्प्रे आहे तो, त्याची गरज आहे. पाऊस थुईथुई चालू असेल तरी तो स्प्रे गेला पाहिजे. कधीही थुईथुई पाऊस चालू आहे, पानं ओले आहे तरी देखील तो स्प्रे गेला पाहिजे. तुमच्या फळावर कुठलाही टिपका येणार नाही, त्यासाठी तो धनकीर्तीचा स्पॉट किलर दोनशे लिटरला पाचशे मिली आणि कोसाइड शंभर ते दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे जर सेटिंगच्या आसपास दिला तरी चालेल, सेटिंग झाल्यानंतर दिला तरी चालेल. जिथं जिथं ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की फळावर बारीक व्हाईट व्हाईट डॉट दिसत आहेत, व्हाईट डॉट दिसत आहेत आणि त्याचं रूपांतर काळ्या डागामध्ये होईल, ते होऊच द्यायचं नाही. त्याच्यासाठी धनकीर्तीचा स्पॉट किलर दोनशे लिटरला पाचशे मिली आणि कोसाइड दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. स्लरी दिली तुम्ही, त्यानंतर तुम्हाला शेवटचा स्प्रे पुढचा घ्यायचा आहे. चांगल्या कीटकनाशकचा आता प्लॉट आपला सुरू व्हायला येईल, त्या ठिकाणी तुम्हाला वायोगो ऐंशी मिली आणि मोहेंटोडी दोनशे मिली आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हाला पासष्ट सत्तर दिवसाच्या दरम्यान प्लॉट सुरू होतोय, पहिला तोडा होतोय, त्यावेळेस एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस या खताची मात्रा देऊन घ्यायची, जेणेकरून दुसरा तिसरा तोडा तुमचा खूप पॉवरफुल चांगला होईल, एकसारख्या रंगाचा माल तुम्हाला तुमच्या हातामध्ये मिळेल आणि बाजारभाव त्या ठिकाणी तुम्ही जर बाजारात गेले तर व्यापारी तुमच्याकडे तुटून पडला पाहिजे. भाऊ आज मार्केट पाचशे चालू आहे, तुला सव्वा पाचशे रुपयाचा मार्केट देतो, हा माल माझ्याकडे खाली झाला पाहिजे. त्याच्यासाठी क्वालिटी माल आपल्याला बाजारात नेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
काय वाटतं आवड साहेब तुम्हाला? मी जे बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे?
गरजेचं आहे ना. हो, खरं आहे ना.
नक्की परत एकदा सांगतो, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की मी कुठं सभेमध्ये उभा नाही, मी करेल का नाही करेल, आपण इथं तिघच जण आहोत, पण मी जे बोलतो तुम्ही यूट्यूबला मोबाईलवर ऐकलेलं आहे, आता लाईव्ह तुमच्या समोर बोलतोय, हे खरं आहे का खोटं आहे?
एकदम शंभर टक्के. हं. हां. बघतो ना. हो. खरं आहे ना.
खरं आहे ना?
हो, शंभर.
नक्कीच. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? खरंच शेती करायची असेल तर चांगल्या मार्गदर्शकाची जोड.
इतर शेतकऱ्यांना असं म्हणणं का डॉक्टर किसानचं शेड्यूल घ्या बुवा असं.
Doctor Kisan गेला भोसड्यात, पण चांगला सल्ला जर देत असेल तर त्याचा सल्ला घेतला पाहिजे का नाही?
हो, घेतला पाहिजे ना.
नक्की ना?
हो.
तरच आपल्या शेतीमध्ये, कारण काय होतंय आज मॉलिक्यूल बदलले, नवीन नवीन औषधं मार्केटमध्ये आले, वातावरण पूर्वीसारखं राहिलं नाही, म्हणून एक कुठंतरी चांगल्या मार्गदर्शनाची जोड आपल्याला ठेवली पाहिजे.
मजा आहे. हं. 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 गरज आहे. हो.
तुम्हाला Doctor Kisan चांगलं वाटतंय तुम्ही नक्की घ्या. ज्यांना इतर कोणाचं वाटत असेल त्यांनी त्यांचं घ्यावं, ज्यांना ज्यांना Doctor Kisan चांगलं वाटतं त्यांनी घ्यावं.
हं.
डॉक्टर किसाननी आजपर्यंत कोणापुढं हात जोडले नाही, कोणाला बळजबरी केली नाही का बाबा आमच्याकडे या आणि आमचंच मार्गदर्शन घ्या. आणि आम्ही पाठीवर पिशव्या टांगून आणले, आमच्या पे पिशव्यांमध्ये चार पाच बाटल्या आहेत आणि या मार्केटमध्ये तुम्हाला आठशेला भेटणार आहे, आमच्याकडून चारशेला भेटणार आहे.
हं.
असं काम आजपर्यंत आपण केलं नाही, यापुढेही करणार नाही. पंकन टुंकन अमकन तमकन ते काय ते लय बऱ्याच भानगडी ते मला शेतकरी कंप्लीट करतात.
<chuckles> हं.
मला कोणाचं मन दुखवायचं नाही, प्रत्येकाचा पोट प्रपंच आहे, त्यांनी त्या पद्धतीने चालवावं. परंतु माझ्या महाराष्ट्रातील नव्हे भारतातील प्रत्येक शेतकऱ्याची कोणी जर फसवणूक केली तर Doctor Kisan पुढच्या काही वर्षामध्ये ते सहन करणार नाही. त्यासाठी स्वतः सरकारशी हातात हात मिळून त्या संदर्भामध्ये काम केल्याशिवाय Doctor Kisan राहणार नाही. कारण प्रत्येक शेतकऱ्याचा, मग ती टोमॅटोची शेती असेल, वेलवर्गीय शेती असेल, भाजीपाल्याची इतर शेती असेल, फळपिकांची शेती असेल, तिथं शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च कमी करून बाजारभावाची शाश्वती नसताना चांगले दोन रुपये त्याच्या खिशात कसे जातील आणि त्याचा नफा कसा राहील हाच उद्देश घेऊन डॉक्टर किसाननी आजपर्यंत काम केलं. नीट लक्षात घ्या तुम्ही, स्पॉट किलर आणि कोसाईडचा स्प्रे झाला, त्यानंतर वायोगोमोटोडीचा झाला, तुम्ही स्लरी दिली, पुढं प्लॉट सुरू झाला, त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी येत असतील, त्यावेळेस तुम्हाला रंग एकसारखा मिळत नाही, फळाची साईज कुठंतरी कमी पडते, त्यासाठी प्लॉट सुरू झाल्यानंतर पुढच्या पंचवीस दिवसात कसं कामकाज करायचं तो व्हिडिओ देखील मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. खास करून व्हिडिओचा विषय होता की सध्याच्या परिस्थितीमध्ये बॅक्टेरियल ब्लाईट बॅक्टेरियल ब्लाईट असेल, गेरवा असेल, फळांवर येणारे टिपके असेल, यापासून जर तुम्हाला परावृत्त राहायचं असेल तर कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.